नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण होळी विशेष पोळीचाच एक प्रकार बघणार आहोत, त्रिपुर सुंदरी. त्रिपुर सुंदरी हा कर्नाटकमध्ये धारवाड भागात हा केला जातो. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही पुरणपोळी तयार होते. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी चण्याची डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. वजनी प्रमाणात 200 ग्राम आहे. आपण ही भिजवून घेतलेली आहे आणि छान भिजल्याही गेलेली आहे. आता ही स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. शिजण्यापुरतं इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर इथे मी हळद घातलेली आहे थोडी, रंगासाठी आपल्याला इथे हळद घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. आपण डाळ ही कुकरला शिजवून घेणार आहोत, तर ही कुकरमध्ये ओतू जाऊ नये यासाठी आपण इथे तेल वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कुकरमध्येही शिजवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये इथे 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आपली छान अशी शिजल्या जाईल. इथे मी बदाम घेतलेले आहेत. बदामाची सुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. बदाम इथे मी 4 ते 5 तासासाठी भिजवून ठेवले होते आणि त्याची सालं जी आहे ती काढून घ्यायची आहेत आणि पाणी न घालताच आपल्याला मिक्सरमधून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला बारीक वाटायचं आहे. जाड राहिलं तर पोळी आपली लाटताना फुटू शकते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ ही वाटून घ्यायची आहे. डाळ थंड झाल्यावरती पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे. त्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये ही वाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही डाळ बारीक करण्यासाठी पुरण यंत्रणाचा वापर केला तरीही चालेल. तर मिक्सरमधून याला बारीक वाटून घेतलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याचं टेक्स्चर बघा किती मस्त एकदम स्मूथ झालेलं आहे, मऊसर झालेलं आहे, अजिबात ही कण राहिलेले नाही आहे. चला आता एका पसरट पॅनमध्ये ते काढून घ्यायचं आहे. पुरण आपलं डाळीचं एका पॅनमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे मी. आता आणखीन एक पदार्थ म्हणजे आपल्याला याच्यामध्ये खवा घालायचा आहे. तर इथे आपल्याला 1 वाटी खवा घालायचा आहे. त्यामुळे ह्या पोळीला ना खूप छान टेक्स्चर येतं आणि खातानासुद्धा ना तोंडात टाकताच पोळीही विरघळते, इतकीही टेस्टी बनते. पुरणपोळीचाच प्रकार आहे पण थोड्या वेगळ्या पद्धतीने इथे हा केलेला आहे, त्यामुळे ह्या पुरणपोळीला आणखीन जास्त टेस्ट येते. आता आपल्याला पाव वाटी त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. साखर आणि सगळं जिन्नस आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस चालू करायच्या आधीच आपल्याला हे सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपला पॅन हा गॅसवरती ठेवून द्यायचा आहे. सुद्धा लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. वरून आपल्याला 1 चमचा याच्यामध्ये तूप घालायचं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पॅन गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
पाण्याचा जर ओलावा असेल याच्यामध्ये तर पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे. जसं पुरणपोळीचं आपण पुरण बनवतो ना त्याच पद्धतीने हे पुरणसुद्धा करून घ्यायचं आहे. साखर टाकल्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ होतं सुरुवातीला, नंतर मग ते घट्ट होत जातं आहे बघा. अशा पद्धतीने हा चमचा स्थिर राहिला ना की आपलं पुरणही झालेलं आहे. तर गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि पुरण हे थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. मी वेलची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि पुन्हा असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पोळीसाठी लागणारं कणिक मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरलात ना तरीही चालेल. आता पिठामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कलरसाठी इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे. आता आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि घट्ट याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्तही घट्ट करू नये आणि जास्तही पातळ करू नये, थोडा मीडियम आपल्याला ह्याच्यामध्ये गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला हे तिंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे 1 ते 2 तासासाठी. त्यामुळे पीठ ना जास्त पातळ करू नये, थोडंसं असं घट्ट ठेवायचं आपल्याला. पीठ आपलं इथे आता मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, जास्त पातळी केलेलं नाही आणि जास्त घट्टसुद्धा केलेलं नाही. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा आपल्याला ह्याला मळून घ्यायचं आहे. एकदा आपल्याला तेलाचा हात घ्यायचा आहे आणि नंतर मग पुन्हा आपल्याला थोडंसं पाण्याचा हात घालून मळून घ्यायचं आहे. असं आपल्याला 4 ते 5 वेळा करायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ आपलं मस्त एकदम मऊ लुसलुशीत तयार होईल. तुम्ही बघू शकता बघा, पीठ बघा किती छान आपलं तयार झालेलं आहे. 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे पीठ छान मुरू द्यायचं आहे. त्यामुळे पोळ्या आपल्या खाण्यासाठी खूप एकदम मऊ आणि लुसलुशीत तयार होतील. आता इथे 2 तास झालेले आहे. आपण आता पोळ्या करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघू शकताय बघा, पीठ बघा आता ओढल्यानंतर सुद्धा तुटत नाही बघा. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. त्यामुळे पोळ्या पण आपल्या मस्त एकदम मऊ आणि लुसलुशीत तयार होतात. चला आता आपण पोळी लाटायला सुरुवात करूया. थोडंसं पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने आपण पारी करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने मोदक तयार करतो त्याच पद्धतीने अशी पारी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. हे बघा, तर सारण मी ते घातलेलं आहे बघा. सारण आपण याला खूप जास्त घ्यायचं आहे आणि पीठ थोडं कमी घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने असं हे आतमध्ये घालायचं आहे आणि बघा खाली असं खेचायचं बघा, हे पीठ असं खाली खेचायचं आहे, त्यामुळे आपली नाही पारी छान तयार होते. बघा, अशा पद्धतीने आता ही फोल्ड करून घ्यायचं आहे.
त्यामुळे लाटतानासुद्धा आपली ही पोळी तुटणार नाही, हे बघा, किंवा फाटतसुद्धा नाही करताना. अशा पद्धतीने आपल्याला ही बंद करून घ्यायचं आहे, पण थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे. आणि इथे मी आता लाटण्यासाठी पोलपाट आणि लाटणं घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी बटर पेपरसुद्धा वापरलेले आहेत. बटर पेपरामुळे आपली पोळी छान अशी पातळ लाटल्या जाते. जितकी तुम्हाला पातळ हवी असेल ना पुरणपोळी, तितकी पातळ आपल्याला इथे लाटता येते. त्यामुळे इथे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि आता आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही साधा प्लेन पेपर जरी व्हाईट वापरलात ना तरीही चालेल. तुम्ही बघू शकता बघा, छान पुरणपोळी आपली पातळ झालेली आहे. पुरण पण बघा आतमधलं कसं दिसत आहे बघा, इतकंही पातळ मी तयार केलेली आहे. आता आपल्याला ही शेकून घ्यायची आहे. तवा मी बाजूला गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यावरतीच आपल्याला पोळी ही घालायची आहे. लो टू मीडियमवरतीच आपल्याला ही पोळी शेकून घ्यायची आहे आणि छान आपल्याला हे तुपामध्ये लावून ही पोळी शेकवायची आहे. थोडंसं तूप मी बाजूला सोडलेलं आहे बघा. पुरणपोळीचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की पोळीला तूप खूप छान लागलं गेलं पाहिजे. आणखीन या पोळीमध्ये आपण बदाम घातलेला आहे, मावा घातलेला आहे, त्यामुळे याचं टेक्स्चर फार सुंदर येते आणि खाताना तोंडात टाकताच विरघळते, इतकीही छान तयार होते. बघा, आता गॅस आपल्याला थोडा मीडियम करायचा आहे. पुरणपोळी तर आपण नेहमीच करतो, पण या होळीला अशा पद्धतीने त्रिपुर सुंदरी करून बघा, खूपच छान लागते. नक्कीच ट्राय करून बघा. आता वरून आपल्याला भरपूर असं तूप घालायचं आहे. दोन्ही साईडून आपल्याला तूप घालायचं आहे आणि छान असं शेकून घ्यायचे आहे. त्रिपुर सुंदरी ही आपली तयार झालेली आहे. जिभेवर ठेवताच विरघळणारा अतिशय श्रीमंत पदार्थ आहे. नक्कीच ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल. त्याचा कलर पण बघा छान आलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व इथे मी करून घेणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.